नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
उद्योग व्यवसाय करण्यासाठी शासकीय जागा द्या, विनोद माने, सुनील कॅतन व मच्छिंद्र कांबळे यांनी केली मागणी. जत शहरातील सुशिक्षित बेरोजगारांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी शासकीय मालकीची खुली जागा मिळण्याबाबतचे निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी सांगली माननीय ज्योती पाटील मॅडम यांना देण्यात आले. या निवेदनामध्ये जत शहरामध्ये सुशिक्षित बेरोजगार मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी जत नगर परिषद, पंचायत समिती जत व आपल्या अधिकार क्षेत्रातील शासकीय खुल्या जागेमध्ये उद्योग व्यवसाय करण्यासाठी भाडे तत्वावर गाळे निर्माण केल्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार करण्यासाठी संधी मिळेल व यामधून शासनाला महसूलही मिळेल व शासनाचे उत्पन्न वाढण्याचा एक स्रोत निर्माण होईल. नूतन तहसील कार्यालयासमोरील गोडाऊन जवळील मोकळी जागा, जत पंचायत समिती अंतर्गत मोकळी जागा व जत नगर परिषदेच्या ताब्यातील सर्व शासकीय खुली जागा या ठिकाणी गाळे निर्माण करता येतील अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विनोद माने, बहुजन समाज पार्टी जतचे अध्यक्ष सुनील कॅतन, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र कांबळे यांनी मागणी केली आहे. तसेच या मागणीचे निवेदन माननीय एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय नगर विकास मंत्री मंत्रालय मुंबई, माननीय उद्योग मंत्री मंत्रालय मुंबई, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सांगली, माननीय सहाय्यक आयुक्त सो नगर परिषद प्रशासन विभाग सांगली, माननीय उपविभागीय अधिकारी सो जत, माननीय तहसीलदार सो जत, माननीय गटविकास अधिकारी सो जत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो जत नगर परिषद जत या सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.